साधारण फेब्रुवारी महिन्यातली घटना आहे. राजस्थानमधल्या चुरू जिल्ह्यात राहणाऱ्या एका 7 माणसांच्या कुटुंबात विचित्र घटना घडू लागतात. घटना क्रमांक 1, कुटुंबातील एका वृद्ध स्त्रीला उलट्या होऊ लागतात आणि घरातल्या कुणाला काही समजायच्या आतच त्या स्त्रीचा मृत्यू होतो. तिच्या मृत्यूनंतर घरात छोटी मोठी आग लागण्याची घटना घडते. त्यातून ते कुटुंब सावरत नाही तोच 12 दिवसांनी घरात अजून एका 4 वर्षीय मुलाला अचानक उलट्या होतात आणि त्याचाही दुर्दैवी मृत्यू होतो. घरात पुन्हा छोटी आग लागण्याची घटना घडते. हे दोन्ही धक्के मोठे होते. त्यातून सावरण्याची तयारी करत असतानाच आणखी 15 दिवसांनी त्या घरातला वंशाचा दिवा, गर्वीचा मोठा भाऊ अनुराग याचाही मृत्यू होतो. घरात पुन्हा आग लागण्याची घटना घडते. त्यानंतर ते सगळं कुटुंब आणि शेजारी पाजारी भयंकर घाबरून जातात. घरावर कुणीतरी काळी जादू केलीये, घराला कुणाचा तरी शाप लागलाय अशी त्यांची धारणा बनते. म्हणून ते मांत्रिकाचीही मदत घेतात. पण नंतर अचानक ते प्रकरण 180 डिग्रीत टर्न घेतं आणि ती कोणती विचित्र घटना काळी जादू नाही तर जबरदस्त प्लॅनिंग केलेलं मोठं हत्याकांड आहे याचा उलगडा होतो. नेमकं काय घडलं होतं त्या राजस्थानमधल्या कुटुंबासोबत, सगळं सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. मंडळी, राजस्थानच्या चुरू जिल्ह्यातील त्या कुटुंबात 33 वर्षीय भूपसिंह, त्याची 29 वर्षीय पत्नी मेनका, भूपसिंहची 2 लहान पोरं, भूपसिंहची आई आणि त्याचे आजी आजोबा असे 7 जण राहत होते. अगदी सुखी कुटुंब. भूपसिंहच्या वडिलांचं अकाली झालेलं निधन सोडलं तर दुसरी कोणतीही वाईट घटना त्यांच्यासोबत घडली नव्हती. पण मागच्या फेब्रुवारी महिन्यात अचानक भूपसिंहची आजी आणि त्याच्या 2 मुलांचा रहस्यमयी मृत्यू झाला आणि त्या कुटुंबातील सदस्यांना धक्काच बसला. कारण आजाराची काहीही लक्षणं नसताना धडधाकट अशा 3 व्यक्तींचा एकाएकी मृत्यू झाला होता. बरं, त्याहून विचित्र गोष्ट म्हणजे मृत्यू झाला की घरात अचानक कुठेही आग लागायची. कधी भिंतीवर लटकवलेल्या कपड्यात, कधी बिछाण्यात, तर कधी जनावरांच्या चाऱ्यात. आगीच्या गोष्टी जेव्हा गावातल्या इतर लोकांच्या कानावर पडू लागल्या तेव्हा सर्वजण घाबरले. सगळ्यांच्या मनात त्या विचित्र आणि रहस्यमयी घटनांमुळे धडकी भरली. घरातल्या लोकांनी तर आगीच्या भीतीनं घरातलं सगळं सामानच बाहेर काढलं आणि CCTV कॅमेरेही बसवले. तसंच गावातल्या लोकांनी त्या आगीच्या भीतीनं अग्निशामक यंत्रे आणि पाण्याच्या टाक्या त्यांच्या घराजवळ आणून ठेवल्या. दरम्यान कॅमेरे लावल्यानंतर आगीच्या घटना थांबल्या होत्या. पण एके दिवशी त्या CCTV कॅमेऱ्याचा डिजिटल व्हिडिओ रेकॉर्डर म्हणजेच DVR जळाला. अचानक DVR जळाल्यामुळं घरातील लोकांना मग त्या घटनेमागं कोणीतरी असल्याचा संशय आला. पण तरीही इतरांशी चर्चा करून घरात घडणाऱ्या अभद्र घटनांची माहिती मिळावी, त्यामागं कुठली काळी शक्ती आहे का याचा संशय दूर करण्यासाठी भूपसिंहच्या कुटुंबियांनी एका मांत्रिकाची मदत घ्यायची ठरवली. पुढं 9 मार्च रोजी तो मांत्रिक त्यांच्या घरी आला आणि रात्रभर पूजा केली. पहाटे 3 वाजता पूजा संपली, पण पूजा संपताच पहाटे परत एकदा घरात आग लागली. पोलिसांना त्याबाबत कळताच अंधश्रद्धा पसरवण्याच्या गुन्ह्याखाली पोलिसांनी त्या मांत्रिकाला पकडलं. त्या घटनेत पोलिसांचा हस्तक्षेप झाला.
पुढे पोलिसांना चौकशी दरम्यान सगळ्याच घटनेची माहिती मिळाली आणि पोलिसांनी त्या केसचा छडा लावायचं ठरवलं. पुढं डीएमच्या परवानगीनं गर्वितचा मृतदेह खोदून बाहेर काढला. मेडिकल बोर्डमध्ये त्याचं पोस्टमॉर्टम केलं, जेणेकरून त्याच्या मृत्यूचं कारण कळू शकेल. त्या दरम्यान पोलिसांनी आजूबाजूचे लोक, त्याचे नातेवाईक या सर्वांचा तपास करायचा पर्याय ठेवला. त्या कुटुंबातल्या कुणी घर सोडून गेल्यास कोणाचा फायदा होऊ शकतो का या अँगलनेही पोलिसांनी तपास केला. गर्वितचा मृतदेह पोलिसांनी बाहेर काढून पोस्टमॉर्टमला पाठवला होता. पुढे विसेरा तपासही झाला. दोन्हीचे रिपोर्ट आल्यावर त्या प्रकरणाची दिशाच बदलली. गर्वितचा मृत्यू कसल्या तरी विषामुळे झाला होता याची माहिती पोलिसांना मिळाली. अगदी त्याचप्रमाणे गर्वितची आजी आणि अनुरागचाही मृत्यू झाला होता. म्हणजेच गर्वितप्रमाणे त्यांनाही विष देण्यात आलं होतं. पण मग त्या तिघांना हे विष कोणी दिलं आणि घरातल्या गूढ आगीशी त्या मृत्यूंचा काय संबंध, हे दोन मोठे प्रश्न पोलिसांसमोर होते. त्याचं उत्तर शोधण्यासाठी पोलिसांनी कंबर कसली. तेव्हा त्यांना एक धक्कादायक माहितीही मिळाली. पोलिसांच्या म्हणण्यानुसार घरातली आग आपोआप लागली नव्हती, तर तो ठरवून रचलेला एक कट होता. तिघांचे मृत्यूही त्याच कटाचा भाग होते. खून करणारा दुसरा तिसरा कोणी नसून त्या घराचा प्रमुख आणि मरण पावलेल्या दोन मुलांचा बाप होता. हो, भूपसिंहनेच त्याच्या दोन मुलांसह आजीचीही हत्या केली होती. पोस्टमॉर्टम आणि व्हिसेरा रिपोर्टनुसार तिन्ही हत्या बार्बिट्युरेट नावाच्या विषामुळे झाल्या होत्या. पण भूपसिंहकडे ते विष आलं कसं, त्याला कोणी दिलं याचा शोध पोलीस घेऊ लागले. पोलिसांचा सर्वांवर संशय होता, त्यामुळे ते बारीक लक्ष ठेवून होते. याच दरम्यान त्यांना कळालं की भैंसली गावात भूपसिंहचं मेडिकल आहे. शिवाय त्याने GNMचा कोर्सही केलाय. एवढंच नाही तर काही वर्षांपूर्वी त्यानं राजगडच्या भगवानी देवी हॉस्पिटलमध्ये कंपाऊंडर म्हणून कामही केलं होतं. म्हणजेच भूपसिंहला औषधं आणि विषाची संपूर्ण माहिती होती. यानंतर भूपसिंह व त्याच्या पत्नीला ताब्यात घेऊन पोलिसांनी तपास सुरू केला. पण त्याच्या पत्नीला काहीच माहिती नसल्याचं सुरुवातीलाच स्पष्ट झालं. मग भूपसिंहने गुन्ह्याची कबुली दिली. त्याने आधी आजीला खोकल्याच्या औषधातून विष दिलं आणि नंतर दोन्ही मुलांना विष दिलं. पण 28 दिवसात घरातील 3 लोकांचा मृत्यू झाल्यामुळे कोणताही संशय निर्माण होऊ नये म्हणूनच भूपसिंहने आणखी एक कट रचला, तो म्हणजे आगीचा. त्या मृत्यूंबाबत गावात चर्चा सुरू झाल्यावर त्याने संधी साधून त्या प्रकरणाचा जादूटोण्याशी संबंध जोडण्याचा निर्णय घेतला. भूपसिंहला सोडियमबद्दल माहिती होती. त्याने तिसऱ्या मृत्यूनंतर घराच्या वेगवेगळ्या भागात सोडियम टाकून आग लावायला सुरुवात केली. कपडे, अंथरूण, जनावरांचा चारा आणि स्वयंपाकघरात सोडियम टाकलं. त्यामुळे काय व्हायचं तर हवेशी किंवा पाण्याशी रिॲक्शन होऊन दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपोआप आग लागायची. DVRही त्याने जाळला होता. पण पोलिसांची एंट्री झाल्यावर भूपसिंह घाबरला आणि त्याने त्या आगीचे प्रकार थांबवले.
भूपसिंहने ठरवून ते तिन्ही खून केले होते. बरं, एवढं करून त्यानं अतिशय थंड डोक्यानं आजी आणि मोठ्या मुलाला अग्नी देऊन अंत्यसंस्कार केले. लहान मुलाच्या निधनानंतर गावातल्या प्रथेप्रमाणे त्याचा दफनविधी करण्यात आला. पण खरं तीच गोष्ट भूपसिंहचं राक्षसी कृत्य बाहेर काढण्यासाठी उपयोगी ठरली. जर गर्वीचा मृतदेह पण जाळण्यात आला असता तर भूपसिंहचा क्रूर चेहरा कधीच कुणासमोर आला नसता. पोलिसांनी गर्वीचा मृतदेह बाहेर काढून पोस्टमॉर्टम केल्यानं सगळं कांड बाहेर पडलं. पण आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, भूपसिंहने स्वतःच्याच आजीचा आणि मुलांचा खून का केला? तर ऐका, भूपसिंहला संशय होता की ती दोन्ही मुलं त्याची नाहीत. त्याच्या पत्नीच्या चारित्र्यावर त्याचा संशय होता, म्हणून त्याला त्या दोन्ही मुलांना संपवायचं होतं. पण त्यामुळे आपण संशयाच्या विळख्यात येऊ म्हणून त्यानं आजीलाही मारलं. भूपसिंह पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन अनेक वेळा घरात भांडणं करायचा. कदाचित त्याच्या पत्नीला लगेच संशय आला असता म्हणून त्यानं हा खतरनाक प्लॅन बनवला. सर्वात आधी आजीला विष देऊन मारलं, मग मुलांना विष देऊन मारलं. चुरू पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भूपसिंहने आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आणि सध्या तो त्याच्या गुन्ह्यांची शिक्षा भोगतोय. मंडळी, पण निव्वळ एका संशयावरून एका हसत्या खेळत्या कुटुंबातील 3 जणांना आपला जीव गमवावा लागला. आजवर तुम्ही वेगवेगळ्या माध्यमातून गुन्हेगारांच्या कहाण्या ऐकल्या असतील, पण भूपसिंहने त्या सगळ्यांवर कडी केली. आता खरं तर त्याला याची जितकी कठोर शिक्षा मिळेल तितकी कमीच आहे. तुम्हाला या तिहेरी हत्याकांडाबद्दल ऐकून काय वाटलं ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.